आता ही असली जागा तुम्ही आयुष्यात कवाच बघितली नसेल. ह्या जागेचं रहस्य तुम्हाला ऐकून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता अडीच महिने आमचा प्लॅन चालू होता, बाहेर जायचंय बाहेर जायचंय, पण नेमकं कुठं जायचं हेच नेमका प्लॅन मेळ जुळत नव्हता. एके दिवशी आम्ही मस्तपैकी टाइम काढला आणि बाहेर निघलो. आता आम्ही चाललेलो आहोत पांडवलेणी बघण्यासाठी. मग आता तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि तेवढं आपल्याला फॉलो पण करून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा ह्यांच्या एक जुन्या मित्राला उचलायचं होतं, त्याला उचललं. नंतर न पुढं आलो, गर्दी मारण्याची लागली. आता हे आपल्या घरापासून बरंच लांब होतं, त्यामुळे थांबत चालत थांबत चालत आलो. शेवटी आम्ही ट्रेक पशी आलो. आम्हाला ह्या ट्रेक जवळ पोचायला अकरा वाजल्या होत्या. सकाळी एकदा पाऊस झालता आणि आम्ही चालत होतो तोवर बी एक पाऊस झालता चांगला, त्यामुळे वातावरण नंबर एक झालतं. मस्तपैकी पाच सहा जणांची तिकीटं काढली. आता म्हणलं मस्तपैकी फिरून घेऊया, कारण वातावरण फितावरण एक नंबर होतं. मस्तपैकी फिरत होतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मस्तपैकी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा दिली. या साईडनं सगळं नाशिक दिसत होतं आणि वरनं पाऊस पडलेला, त्यामुळे वातावरण नंबर एक झालं. आणि इथं एकच ना अशा दहा पंधरा गुफा होत्या. मग नंतर ना आम्ही वरचं सगळं फिरलो होतो. आता खाली जायची वेळ आली होती, कारण डबल पाऊस यायची शक्यता होती. तीन वाजल्या होत्या. आता आम्ही बळबळ खाली आलो, कारण लय कंटाळा आलता, पाय फी लय दुखत होता. नंतर ना फिरता फिरता आपल्याला फॉरेनर भेटले, त्यांच्याकडून एक फोटो काढून घेतला आणि त्यांच्या हातात स्प्राईटची बॉटली होती. मी त्यांना म्हणलं can you get एक घोट ऑफ स्प्राईट, ती मरणाचा हसायला लागलं. आता भावांना फॉलो करून घ्या, कारण इथून पुढे लय भारी भारी व्हिडिओ येणार आहेत.
चार्जिंग संपत आली, त्यामुळे आता व्हिडिओ इथंच एंड होत आहे. तर आता आपण नंतर कुठेतरी कधीतरी जाऊ, तुम्हाला सगळं जावतो. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडला असाल तर तर नक्कीच फॉलो करून टाका.